मुलगी नाही आहे मला माहिती नाही पण तुमच्याकडे गेल्या सहा महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या हत्या केली गेली हगवणे कुटुंबाने त्यांची कंप्लेंट होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही एवढा बेशरम पण आज तिच्या त्यांच्यावर कारवाई झाली असती हगवणे कुटुंबावर तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता आता वैष्णवीची हत्या झाली असत आता पोलीस बघतील पण या बाई नंतर आठ दिवसांनी जागा झाल्या त्यांच्या घरी गेल्या आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय आम्ही तक्रारी करतोय करत तक्रार महिला करणाऱ्या जनतेला तू चिल्लर म्हणताय ती चिल्लर बाई आहे आम्हाला चिल्लर म्हणणारी जनतेला चिल्लर म्हणाली पुण्यातल्या महिलांना महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणाली बाई सतत चिल्लर आहे तेव्हा माझी दादा ताबडतो सर राजीनामा द्यावा महिला आयोग पदाच्या अध्यक्ष पदाची गरिमा घालवली नुसतं जागा मागा मला बघा असं चाललं नाही तुम्हाला खाली उतरून रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल नट्टा पट्टा लाली लिपस्टिक लावायची चांगल्या चांगल्या साड्या नेसायच्या नेत्यांबरोबर बसायचं बास झालं महिलांवर अत्याचार बलात्कार सामूहिक बलात्कार छेडाछेडी लहान मुलींवर बर बलात्कार त्यांच्या आयोगाच्या कार्यकर्त्यांनी देखील इकडे आंदोलन विरोधात केलं होतं महिला आयोगाचे कार्यकर्ते असतात काय त्यांनी तर आम्हाला इथं वातावरण बिघडवण्यासाठी चार गाड्या भरून पोरं पाठवली होती ती चार गाड्या भरून ओळखीची निघाली त्यांना स्वतःला माहिती त्यांना कशाला पाठवलं म्हणजे तुम्ही एवढ्या घाबरलात आमच्या आंदोलनाला आमच्या किती दहा पंधरा जणी आहे बहिणी त्यांनीच माहिती घ्या ना पी आय साहेबांना विचारा आम्हाला जेव्हा काल पासून टाईम दिल्यानंतर त्याच टायमाला ही पोरं इथं कशी आली आणि कोणतीची पोरं ओळखीची पण माहिती घातली ही पोरं आली कुठ ना झा तुझ्या समर्थनार्थ बालगंधर्वला त्यांना इकड बालगंधर्वला हकल ते इथेच आलं होत सगळे चार गाड्या भरून त्यांना पोलिसांनी इथं बालगंधर्वला हकललं कारण का मी फोन केला की आमच्याकडे परवानगी आहे पत्र आहे तर दहा वाजल्यापासून पोळं येऊन बसली होती गाड्या घेऊन म्हणजे पुरुषांना तुम्ही पाठवता आमच्या महिलांच्या अंगावर हे तुमच्या सगळ्या पुरुष सेम आहे Oh my- God. क्या करते हम क्या करते हम क्या करते